वंचित बहुजन आघाडी लोहा कंधारच्या वतीने मुस्लिम समाज संवाद बैठक संपन्न. दिनांक 6 ऑक्टोबर रोजी सांगडी सुलतान मुश्किल आसान छोटी दर्गा कंधार येथे संवाद बैठक संपन्न झाली. या संवाद बैठकीला प्रमुख मार्गदर्शिका प्राध्यापक माननीय अंजलीताई आंबेडकर होत्या. त्याचबरोबर या संवाद बैठकीला लोहा विधानसभेचे अधिकृत उमेदवार शिवाभाऊ नरंगले, नांदेडचे फारुख अहमद, सर्वजित बनसोडे, अक्षय बनसोडे, प्रशांत इंगोले व वंचित बहुजन आघाडी लोहा कंधारचे कार्यकर्ते या मुस्लिम समाज संवाद बैठकीत उपस्थित होते. तर ही सविस्तर बातमी आपण या ठिकाणी पत्रकार मखदूम परदेशी सर यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या कॅमेऱ्यातून.
मुसलमानों की मांगों के लिए गांव-गांव हमारे साथी जा रहे थे, मुसलमानों को जोड़ रहे थे, मोर्चा निकालने की बात कर रहे थे. उस वक्त में कोई सियासी पार्टी हमारे साथ खड़ी नहीं हुई, कोई पॉलिटिकल लीडर हमारे साथ खड़ा नहीं हुआ. लेकिन डॉक्टर गुलाम गफ्फार साहब, आपको याद होगा, उस वक्त एक ही पॉलिटिकल पार्टी का एक ही जिला अध्यक्ष था जिसने अपने लेटर पैड के ऊपर सच्चर अहवाल संघर्ष समिति के सच्चर की सिफारिशों के मोर्चे को जाहिर समर्थन है और हम इनकी मांगों का समर्थन करते हैं, ऐसा पत्र अपने जिलाध्यक्ष के लेटर पैड पे लिखकर देने वाला उस वक्त का जिलाध्यक्ष, मनसे जैसी पार्टी का जिलाध्यक्ष कोई और नहीं, यही शिवा नरंगले था जिसने वो हिम्मत दिखाई थी हमारे बाजू से खड़े रहने की.
सर्वांचं दैवत हाजी सरवरे मखदूम दर्गा व सांगळे सुलतान मुश्किले आसान यांच्या चरणी नतमस्तक होतो. आज मुस्लिम संवाद बैठकीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित झालेल्या आमच्या नेत्या आदरणीय अंजलीताई आंबेडकर, वेळ झालेला आहे, मंचावर सर्व उपस्थित मान्यवर, मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले सर्व मुस्लिम बांधव, खरं तर फारुख सरांच्या उपस्थितीमध्ये मुस्लिम समाज बांधवाची बैठक या ठिकाणी आयोजित केली होती, पण त्याचं सभेमध्ये रूपांतर झालं. मी आपला वेळ घेणार नाही. ताई, 2019च्या विधानसभा मतदारसंघामध्ये या भागामध्ये हा संपूर्ण मुस्लिम समाज बांधवांचा पट्टा आहे. या पट्ट्यामधून आपण एक नंबरची मतं 2019 मध्ये इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आपल्याला दिली आणि तेव्हापासून या कंधार शहरातला मुस्लिम समाज बांधव आणि माझे संबंध गेल्या 20-25 वर्षापासून आहेत.
एक त्यांच्यातला मुलगा म्हणून मुस्लिम समाजा बांधवांच्या सोबत फारुख सरांना सांगितल्याप्रमाणे 2008च्या 70च्या मोर्चाच्या संदर्भात मी आणि आम्ही डॉक्टर गफार साहेब या लोहा कंधार मतदारसंघातल्या सगळ्या मस्जिदीमध्ये जाऊन आम्ही त्या सच्चर कमिटीच्या कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. या मतदारसंघामध्ये, या कंधार शहरामध्ये जेवढ्या मुस्लिम समाज बांधवांच्या प्रश्नाचे मोर्चे निघाले त्यांच्याबरोबर शिवा नरंगले कायम राहिलेला आहे. आणि मी आपल्याला या ठिकाणी खात्री देतो की आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी माझ्यासारख्या एका गरीब कुटुंबातल्या माणसाला दुसऱ्यांदा लोहा विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी दिलेली आहे. इथला आंबेडकरीवादी समाज, इथला ओबीसी समाज माझ्यासोबत आहे. या निवडणुकीमधले इथल्या मुस्लिम समाज बांधवांनी जर मला साथ दिली तर ती माझी निवडणुकीमधले लीड राहणार आहे. आपण देतो आणि आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी सर्वांच्या मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. जय भीम, जय भीम, जय बसव.
सलाम अलैकुम, जय भीम. मला असं वाटतं की सगळ्या राजकारणामध्ये आपण चाललेल्या घडामोडींकडे खूप डोळे उघडून बघण्याची गरज आहे. लोकसभेच्या निवडणुका होऊन गेल्या आहेत आणि आता नोव्हेंबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत आणि विधानसभेसाठी वंचित बहुजन आघाडीतर्फे शिवा नरंगले इथे आपले उमेदवार म्हणून उभे आहेत. शिवा नरंगले यांच्या कामाबद्दल फारुखबाईंनी खूप सांगितलं आणि आज मी आभार मानते की इथे बोलवून तुम्हाला सगळ्यांना बोलण्याची <clears throat> संधी मला मिळाली. आजच्या या सभेच्या विचारमंचावरती असलेले वंचित बहुजन आघाडीचे राज्याचे प्रवक्ते आणि उपाध्यक्ष फारुखभाई अहमद, तसेच उपाध्यक्ष सर्वजित बनसोडे, युवा आघाडीचे अक्षय बनसोडे, माऊली गीते, प्रशांत इंगोले, श्याम इम्रान खान हे आज सगळे विचारमंचावर माझ्याबरोबर उपस्थित आहेत. आणि हे सगळे ज्यांच्यासाठी वंचित बहुजन आघाडी स्थापन झाली अशा सगळ्या वेगवेगळ्या वंचित बहुजन समाजाचं नेतृत्व करतात. वंचित बहुजन आघाडी जेव्हा मागच्या इलेक्शनच्या वेळेला स्थापन झाली त्यावेळेला कोणीतरी बाळासाहेबांना विचारलं होतं, वंचित या शब्दामध्ये तुम्हाला काय नेमकं म्हणायचंय? आणि तेव्हा बाळासाहेब म्हणाले होते की ज्या ज्या लोकांमध्ये क्षमता आहे, ज्या ज्या लोकांमध्ये काबिलियत आहे, ज्या ज्या लोकांमध्ये हुन्नर आहे, पण केवळ इथल्या व्यवस्थेमुळे आणि इथला समाज त्यांच्याकडे इथला राजकीय दृष्टिकोन काय चष्म्यातनं लोकांकडे बघितल्यामुळे त्यांची विकासाची संधी हिरावून घेतली जाते, अशा सगळ्या समाजाला मी वंचित मानतो.
त्याच्यामध्ये दलित आहेत, आदिवासी आहेत, अल्पसंख्याक आहेत, भटके विमुक्त आहेत आणि महिला सुद्धा आहेत. कारण ह्या सगळ्यांमध्ये आज ह्यांना अनेक प्रकारचे क्षमता असून सुद्धा, काबिलियत असून सुद्धा आज त्यांना संधी नाकारली गेली. संधी कशी कशी नाकारली गेली? संधी स्वतःचं आयुष्य घडवायची नाकारली गेली. आज आपल्या समाजाचा विकास साधण्यासाठी आपल्याला आपल्या हातामध्ये राजकीय निर्णय प्रक्रिया असावी लागते. आपण विधानसभेत असावं लागतो, आपण लोकसभेमध्ये असावे लागतो, तरच या देशाचा जो काही पैसा आहे, या देशाचा जो काही निधी आहे, तो सगळा पैसा आपल्याला आपल्या समाजासाठी वापरण्यासाठीचा एक निर्णय घेता येतात आणि तो त्याच्यासाठी वळवता येतो. अगदी साधं उदाहरण झालं तर आरक्षणाच्या मुद्द्यावरनं आता maharashtra पूर्णपणे पेटलेला आहे आणि सुप्रीम कोर्टाने मुस्लिम आरक्षणाला 5% मुस्लिम आरक्षणाला हिरवा कंदील, हिरवा झेंडा दाखवलेला असताना सुद्धा इथलं कुठलंही सरकार मुस्लिम आरक्षणाचा निर्णय घेत नाही, मुसलमानांच्या स्कॉलरशिपचा निर्णय घेत नाही आणि त्याचा परिणाम आपल्या सगळ्या पिढ्यांच्या वरती होत असतो. एका बाजूला सुप्रीम कोर्टाने हिरवा झेंडा दाखवला असताना मुस्लिम आरक्षण होत नाही आणि दुसऱ्या बाजूला बाबासाहेबांनी जे आरक्षण दिलेलं होतं ते आरक्षण सुप्रीम कोर्ट काढून घेतलंय आणि त्याच्या विरोधात आज त्या आरक्षणाचा लाभार्थी असलेला, आरक्षणाचा फायदा असलेली सगळी लोक रस्त्यावर उतरत आहेत. आज आपल्याला आपले अधिकार हवे असतील तर त्याच्यासाठी संघर्ष करण्याशिवाय, लढण्याशिवाय पर्याय नाहीये. तो संघर्ष जसा रस्त्यावर उतरून करावा लागेल तसंच तो आपल्याला निवडणुकीच्या प्रक्रियेतनं पण करावा लागेल. त्यामुळे आरक्षणाच्या भूमिका घेणाऱ्या सगळ्या मतदारांच्या पाठीमागे, सगळ्या उमेदवारांच्या पाठीमागे सगळ्या आरक्षणवादी समूहांनी उभं राहण्याची गरज आहे. <clears throat> वंचित बहुजन आघाडीचा इलेक्शन मॅनिफेस्टो एक 4-5 दिन में पब्लिश हो जाएगा. उसमें दो महत्वपूर्ण चीजें हमने बताई हैं. एक 5% आरक्षण मुस्लिम समाज के लिए एक ये महत्वपूर्ण मांग है और दूसरी महत्वपूर्ण मांग हमारे बच्चों की शिक्षा ये पूरे सरकारी निधि के साथ होनी होगी, ये दूसरी महत्वपूर्ण चीज है. हम तीन चीजें चाहते हैं. एक चीज चाहते हैं, हमें समाज में सुरक्षितता चाहिए और वो समाज में हमें सुरक्षा मिले, इसका ही फायदा, ये जो हमारी भावना है इसका ही फायदा कांग्रेस उठाती है और हमारे मन में डर पैदा करती है कि कांग्रेस को नहीं चुन के देंगे, महाविकास आघाड़ी को नहीं चुन के देंगे तो भाजपा आएगी. लेकिन जब डरावने बातें होती है तो यहाँ की कांग्रेस खड़ी नहीं होती. विशालगढ़ का जो अभी हादसा घड़ा हो गया है, वहां कांग्रेस के खासदार ने कोई भी सवाल नहीं उठाया. उनके ही बेटे ने विशालगढ़ का पूरा हादसा करवाया था, हे हम सब जानते हैं. आज संभाजीराजांनी सगळी विशालगडाची दंगल घडवली, पण महाविकास आघाडीला संविधान वाचवण्यासाठीच्या नावाखाली आपण सगळ्यांनी निवडून दिलं. त्याच महाविकास आघाडीच्या खासदारांनी मात्र त्या दंगलीबद्दल मौन पाळलेलं आहे. गेल्या वर्षी टिपू सुलतानचं स्टेटस ठेवलं म्हणून, औरंगजेबाचं स्टेटस ठेवलं किंवा औरंगजेबाच्या घोषणा दिल्या म्हणून अनेक आपल्या तरुणांना तुरुंगामध्ये टाकलं होतं. आज कोणाचं स्टेटस ठेवायचं, कोणाच्या नावाच्या घोषणा द्यायच्या, हा पूर्णपणे स्वातंत्र्य आपलं संविधान आपल्याला देतं. पण जेव्हा औरंगजेबाचं स्टेटस ठेवलं, टिपू सुलतानचं स्टेटस ठेवलं म्हणून तरुण मुलांना उतरून तुरुंगात घालण्याचं सत्र चालू झालं होतं आणि त्याच्यामुळे एक समाजामध्ये प्रचंड तणावाचं वातावरण निर्माण होत होतं. त्यावेळेला औरंगजेबांच्या मजारवरती जाऊन चादर चढवण्याचं काम बाळासाहेब आंबेडकरांनी केलं होतं. आणि अटक करायची असेल तर आता मला पण अटक करा, मी जातोय औरंगजेबाच्या मजारवरती चादर चढवायला, ही भूमिका त्याच्यामध्ये होती. या भूमिकेमुळे त्यावेळेला होणारा तणाव, दंगे आणि तरुण मुलांच्या अटकेचं सत्र थांबलं असेल हे तुम्ही बघितलं असेल, कारण त्या प्रसंगानंतर maharashtra मध्ये एकाही मुलाला अटक झालेली नाहीये. पण आपण काय करतो, आपल्या बाजूने जे रस्त्यावर उचलतात त्यांच्या पाठीमागे उभं राहत नाही, पण संविधान वाचवण्यासाठी भूमिका घेणारं किंवा भाजपबद्दलचं भीतीचा माहोल पैदा करणाऱ्यांच्या पाठीमागे आपण उभं राहतो. काँग्रेसची नीती खूप दुटप्पी आहे. एक मी अजून तुम्हाला सहज जाता जाता उदाहरण देते. आत्ता भाजपने वक्फ बोर्डाच्या सगळ्या जमिनी या कलेक्टरच्या ताब्यामध्ये द्यावा हा एक बिल पार्लमेंटमध्ये दिलेला आहे. या गोष्टीची पार्लमेंटमध्ये चर्चा चालू आहे. अशा वेळेला ज्या महाविकास आघाडीच्या पाठीमागे सगळ्या देशातला मुस्लिम समाज ताकदीने उभा राहिला, त्या काँग्रेसचं कर्तव्य काय होतं? त्या काँग्रेसचं कर्तव्य होतं पार्लमेंटमध्ये ठामपणाने उभं राहून निकराने त्या बिलाचा निषेध करणं. आज महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांपैकी शिवसेनेने वॉकआउट केलं. वॉकआउट का केलं? कारण त्यांना मुळामध्ये या बिलाच्या विरोधात मतदानच करायचं नव्हतं. त्यामुळे वॉकआउट केलं की आपल्याला भूमिका घ्यावा लागत नाही. राष्ट्रवादी काँग्रेसनी काही भूमिका घेतली नाही. काँग्रेसच्या लोकांनी अत्यंत मिळमिळीत भूमिका घेतली आणि निम्म्याच्या वर लोकांनी वॉकआउट केलं. आणि जिथे पार्लमेंटमध्ये आपल्या बाजूने आवाज उठवायला हवा होता तिथे त्यांनी मौन पाळलं. आज बाळासाहेब पार्लमेंटमध्ये असते, वंचित बहुजन आघाडीचे खासदार पार्लमेंटमध्ये असते, तर त्यांनी ठामपणाने वक्फ बोर्डाच्या जमिनी या वक्फ बोर्डाच्या ताब्यातच राहायला पाहिजेत भूमिका घेतली असती. वक्फ बोर्डाच्या जमिनी ज्या आहेत काही त्या सरकारने दान दिलेल्या नाही आहेत की सरकार परत काढून घेऊ शकतं. वक्फ बोर्डाच्या ज्या जमिनी आहेत ते सर्वसामान्य मुसलमानांनी स्वतःच्या जमिनी आपल्या कौम करता दान केलेल्या जमिनी आहेत. बरोबर आहे मी म्हणते ते, त्या काही सरकारने दान केलेल्या जमिनी नाही आहेत. त्यामुळे सर्वसामान्य मुसलमानांनी त्यांच्या घरामध्ये चालत आलेल्या त्यांच्या मालकीच्या पिढीजात त्यांच्याकडे असलेल्या जमिनी कौमच्या कामासाठी दान दिल्या आणि त्या जमिनींवरती त्यांचा हक्क होता, त्या आता एकतर्फी काढून घेऊन सरकारच्या हातामध्ये देण्याचा निर्णय आणि बिल पार्लमेंटमध्ये आणलं गेलं. आणि उद्या त्या जमिनींचा वापर निश्चितपणे इथे भूखंड विक्री करण्यासाठी, इथे आपल्या विरोधात जाणाऱ्या लोकांच्या शैक्षणिक संस्था काढण्यासाठी किंवा त्यांच्या जमीनदारांसाठी आणि कारखान्यासाठी जाणारे, त्याच्यावरती आपल्या मुलांच्यासाठी कारखाने उभारले जाणार नाहीयेत, त्यांच्या रोजगाराची, त्यांच्या रोजीरोटीची सोय केली जाणार नाहीये. या सगळ्या ज्या आपल्याला आपण ज्यांच्या पाठीमागे जातो त्यांचं सभांमध्ये बोलण्याचं, सोशल मीडियातनं पसरवण्याचं काय आहे आणि प्रत्यक्षामधलं त्यांचं वर्तन काय आहे याच्याबद्दल आपण खूप जागरूकपणे भूमिका घेण्याची गरज आहे. आज वंचित बहुजन आघाडी हा पक्ष सर्व अशा लोकांच्यासाठी उभा आहे की ज्यांना विकासाची संधी मिळालेली नाही, त्यांचे हक्क डावलले गेलेले आहेत, जे सतत असुरक्षिततेच्या भावनांनी कुठेतरी जगतायत आणि त्या सगळ्यांच्यासाठी एक संरक्षण म्हणून आणि आमचे राजकीय हक्क आम्हाला मिळाले पाहिजेत म्हणून आज भूमिका घेऊन उभे आहोत. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या काँग्रेसच्या पाठीमागे 48 मतदारसंघामध्ये मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणावरती उभा राहतो, 1-1 लाख, 2-2 लाख, 3-3 लाख मतं महाविकास आघाडीला देतो, त्या महाविकास आघाडीने अख्ख्या maharashtra मध्ये एकही मुस्लिम उमेदवार लोकसभेला दिला नाही हे तुम्ही सगळे जाणताय. पण वंचित बहुजन आघाडीने maharashtra मध्ये 6 मुस्लिम उमेदवारांना तिकीटं दिली होती आणि प्रतिनिधित्व दिलं होतं. नांदेडमध्ये आपली राजकीय सुरुवात आहे. माझी पूर्णपणे खात्री आहे की फारुखभाईंचं काम तुम्ही पाहिलेलं आहे, शिवा नराधनाचं काम तुम्ही पाहिलेलं आहे आणि जेव्हा जेव्हा अन्याय होतो तेव्हा तेव्हा तुमच्या पाठीशी ठामपणे उभे राहणारे उमेदवार आहेत. आज ज्या अकोला जिल्हा हा बाळासाहेबांचा मतदारसंघ धरला जातो त्या अकोला मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद 25 वर्ष वंचित बहुजन आघाडीकडे आहे आणि प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा जिल्हा परिषदेतले सभापतीचं एक पद हे कायम मुस्लिम समाजाकडे असतं. केवळ मुस्लिम समाजाकडे असतं नाही तर वंचित बहुजन आघाडीचं वैशिष्ट्य असं आहे की वंचित बहुजन आघाडी ही सर्वसामान्य एका शोषित घटकातनं आलेल्या लोकांना उमेदवारी देते, त्यांना पुढे आणते. ज्यांच्या घरात एकही खासदार झालेला नाही, ज्यांच्या घरात एकही आमदार झालेला नाही, ज्यांच्या घरात पिढीजात राजकीय सत्ता आलेली नाही, अशा कुटुंबातल्या लोकांना सत्तेत बसवणं हे त्याच्यातलं एक महत्वाचं काम होतं.
साबिया अंजुम नावाच्या एक आमच्या कार्यकर्त्या होत्या, त्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष झाल्या होत्या. त्या सर्वसामान्य कष्टकरी कुटुंबातून आलेल्या होत्या. आता महिला कल्याण सभापती आहेत. त्या रजिया ताई, त्या सुद्धा एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून आलेल्या आहेत. यांच्या कोणाच्याही घरात राजनीती नव्हती, पण सत्तेच्या ठिकाणी जाऊन माझ्या समाजाचं भलं करेल असं म्हणणाऱ्या वंचित समूहातल्या लोकांना पुढे आणणं हा वंचित बहुजन आघाडीचा एक कार्यक्रम आहे. आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी एक मोकळ्या मनाने साथ देण्याची आता गरज आहे. लोकसभेच्या निवडणुका होऊन गेलेल्या आहेत, पण आपल्याला आपली सुरक्षितता हवी असेल तर आपल्या बाजूनी आवाज उठवणारी लोक तिथे असली पाहिजेत. कारण सुरक्षिततेच्या नावाखाली ज्यांना तुम्ही निवडून दिलं त्यांनी तर वक्फ बोर्डाच्या बद्दल काही भूमिका घेतलेली नाही. मग आपण नक्की कोणाला निवडून देतोय याचा सुद्धा आता विचार करण्याची वेळ आली आहे आणि आपण सगळेजण तो करावा ही विनंती करायला मी आली आहे. शिवाभाऊ नरांगणेंच्या वतीने मी तुम्हाला विनंती करते की विधानसभेच्या इलेक्शनमध्ये ताकदीने साथ द्या. निशाणी गॅस सिलेंडर आहे जी तुमच्या सगळ्यांच्या परिचयाची आहे. मला आज इथे तुमच्या सगळ्यांशी बोलायची संधी दिली याबद्दल मी शिवाभाऊंचे मनपूर्वक आभार मानते. खुदा हाफिज, जय भीम.